यामध्ये दोन एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे. आता काही काही लोक तीन एफ आय आर पण अ, काही प्रसार माध्यमातून सोशल मीडियावर दिसत होता. बघा, फर्स्ट एफ आय आर जे सकाळी आठचे सुमारास दाखल झाला होता ते तीनशे चार अ I P सीचे दाखल झाला होता. ही आहे फर्स्ट एफ आय आर. आता त्या केसमध्ये तीनशे चार कलम तीन तासानंतर वाढवण्यात आला होता, जेथे ज्यांच्याकडून गंभीरता त्या केसची वाढली होती ती अंदाजन अकरा ते बाराचे सुमारास त्यामध्ये तीनशे चार लावण्यात हो- आला होता. अशा प्रकारचे काही संभ्रम आहे की ही दोन एफ आय आर आहे, ही एकच एफ आय आर आहे आणि ही सगळ्यांचे क्लॅरिफिकेशनसाठी ही त्याच दिवशी सकाळी लावण्यात आली होती. प्रेस आउटरीच किंवा मीडिया आउटरीच किंवा पब्लिक आउटरीचची नंतर लावण्यात आली होती ही गोष्टी नाही आहे. ती त्याच दिवशी सकाळी फोरनूनमध्येच जे कालात लावली हो लावण्यात आली होती आणि त्याचे विस्तृत स्टेशन डायरी एंट्री आहे आणि त्याचेबद्दल विस्तृत कोर्टाला ते दि त्या दिवशी दुपारी जे अर्ज करण्यात आला होता त्यामध्ये ती पण कलमची उल्लेख आहे. आता सेकंड एफ आय आर जे आपण म्हणते ती आहे जुवेनाईल जस्टिस ॲक्ट अंतर्गत, ज्यामध्ये फादरची रोल आणि पब ओनर्सची रोल आहे, जे सेवन्टी फाईव्ह आणि सेवन्टी सेवन जुवेनाईल जस्टिस ॲक्टमध्ये त्याचेवर न, ते जे प्रोव्हिजन्स आहेत त्याचे उल्लंघन असल्यामुळे ती कलम लावून एक वेगळी एफ आय आर दाखल करण्यात आलेली आहे. त्यामध्ये कोणताही गैर आहे किंवा अनुचित आहे हे नाही आहे. इनफॅक्ट अशा प्रकारचे कारवाई फादरवर आणि पब संचालकांवर प्रॉबेबली फर्स्ट टाईम किंवा बहुत ही ब- फारशी कमी अशा ओकेजन असतील जिथे अशा प्रकारची कारवाई फादर ऑफ अ जुवेनाईल आणि पब संचालकांवर झालेली आहे.